चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात मजबूत संघ कोणता? सर्व संघांची प्लेइंग इलेव्हन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी पासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. तर या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात मजबूत संघ कोणता आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. आणि आपणास क्रिकेटच्या फाटाफट अपडेट्स पाहिजे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये दोन गट पाडण्यात आलेले आहेत. तर एका गटामध्ये भारत, पाकिस्तान, न्यूझीलंड आणि बांगलादेश या देशांचा समावेश असणार आहे. तर दुसऱ्या गटामध्ये इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि अफगाणिस्तान या चार देशांचा समावेश असणार आहे. या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण आठ संघ सहभागी होणार आहेत. तर मित्रांनो, आपण पाहूया सर्व आठ संघांची प्लेइंग इलेव्हन, संभाव्य प्लेइंग इलेव्हन, खतरनाक प्लेइंग इलेव्हन. तर सर्वात प्रथम आपण इंडियाची प्लेइंग इलेव्हन पाहूया. तर मित्रांनो, इंडियाकडून ओपनर रोहित शर्मा आणि शुभमन गिल असतील. तर एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती के एल राहुल, सहाव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, आठव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, नवव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग, दहाव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी आणि अकराव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग. तर अशी असणार आहे मित्रांनो इंडियाची प्लेइंग इलेव्हन. आता आपण पाकिस्तानची प्लेइंग इलेव्हन पाहूया. तर पाकिस्तानचा कॅप्टन मोहम्मद रिझवान हा असणार आहे. तर बाबर आझम, फखर जमान, सौद शकील, सलमान अली आगा, तय्यब ताहिर, खुशदिल शाह, अबरार अहमद, हरीस राऊफ, शाहीन शाह आफ्रिदी आणि नसीम शाह अशी असणारी पाकिस्तानची प्लेइंग इलेव्हन. आता आपण पाहूया ऑस्ट्रेलियाची संभाव्य प्लेइंग इलेव्हन. तर Travis head, Aaron Hardie, Alex Carey, Matthew short, Josh Inglis, Spencer Johnson, Adam Zampa, Sean Abbott, Nathan Ellis, Steve Smith हा ऑस्ट्रेलियाचा कर्णधार असणार आहे. तर आता आपण पाहूया इंग्लंडची प्लेइंग इलेव्हन. तर जोस बटलर हा इंग्लंडचा कर्णधार असणार आहे. तर Philip salt, Jofra Archer, Harry Brook, Brydon Carse, Ben Duckett, Liam Livingstone, Jamie Overton, Jamie Smith, Adil Rashid, जो रूट आणि मार्क वूड अशी असणार आहे इंग्लंडची प्लेइंग इलेव्हन. आता आपण पाहूया अफगाणिस्तान अफगाणिस्तानची संभाव्य प्लेइंग इलेव्हन. तर रहमतुल्ला गुरबाज, इब्राहिम जादरन, रहमत शाह, हजरतुल्ला शहीदी कर्णधार, अजमतुल्ला ओमरजाई, गुलबद्दीन नायब, मोहम्मद नबी, रशीद खान, नूर अहमद, नवीन जादरन आणि फजल फारुकी अशी असणारे अफगाणिस्तानची प्लेइंग इलेव्हन. तर दक्षिण आफ्रिकेची प्लेइंग इलेव्हन आपण पाहूया. तेंबा बोमा हा कर्णधार असणार आहे. नंतर रायन रिकल्टन, रॅसी वॅन डर डुसन, Aiden Markram, Heinrich Klaasen, David Miller, Marco Jansen, Keshav Maharaj, Lungi Ngidi, Kagiso Rabada आणि तबरेज शम्सी अशी असणार आहे दक्षिण आफ्रिकेची प्लेइंग इलेव्हन. आता आपण पाहूया न्यूझीलंडची प्लेइंग इलेव्हन. मिचेल सँटनर हा न्यूझीलंडचा कर्णधार असणार आहे.
तर Devon Conway, Rachin Ravindra, Kane Williamson, will O'Rourke, Matt Henry, Lockie Ferguson, Tom Latham, Michael Bracewell, Glenn Phillips आणि डेरिल मिचेल अशी असणारी न्यूझीलंडची प्लेइंग इलेव्हन. तर बांगलादेशची प्लेइंग इलेव्हन आपण पाहूया. नजमुल हुसेन शांटो हा बांगलादेशचा कर्णधार असणार आहे. मुशफिकुर रहीम, सौम्य सरकार, तंजीद हसन, तोहिद हृदोय, मुस्तफिजुर रहमान, नाहिद राणा, तस्किन अहमद, मेहंदी हसन मिराज, रिशाद हुसेन आणि महमूदुल्ला अशी असणारी बांगलादेशची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाचे बरेचसे खेळाडू इंजर्ड झालेले आहेत, त्यामुळे ऑस्ट्रेलियाची टीम कमकुवत झालेली आहे. तर भारताकडे ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याचा खूप मोठा चान्स असणार आहे. तर या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारत, न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका यांची टीम थोडी तगडी दिसत आहे. त्यातल्या त्यात भारताची टीम सर्वात तगडी दिसत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? कोणती टीमची प्लेइंग इलेव्हन तगडी आहे? आपणास काय वाटते? आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मराठीतून क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.